अगं इकडं बघ. नको रडू, उभी राहते.
अरे
गया भाभी बस. तुला जास्त thank you. तू मला एवढं सरप्राईज कसं दिलं? मला चक्कर बिक्कर येईल ना.
नमस्कार सगळ्यांना. तर सर्वांचं पायल आणि Pratik व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता पायलचा बड्डे आलेला आहे जवळ. तर पायलला आता काहीतरी गिफ्ट देणार आहे मी स्पेशल. ते तिची इच्छा होती खूप अशी, ती घ्यावं म्हणून, पण घेऊ नाही शकत, काही कारणामुळं नाही घेऊ शकलो. तर आता फायनली ती वेळ आली आहे घ्यायची गिफ्ट. तर पायल आता खाली गेलेली आहे आणि मी माझ्या मित्राला बोलवलं आहे, तर त्यासोबत जाणार आहे आता मी पायलला गिफ्ट घ्यायला. तर कुठं जाणार आहे आम्ही गिफ्ट घ्यायला आणि काय गिफ्ट घेणार आहे तो तुम्ही डायरेक्ट एंडला बघा. म्हणजे तुम्हाला दाखवाल मध्ये पायलचे रिॲक्शन पण ह्या व्लॉगमध्ये असतील. बड्डेचा व्लॉग वेगळा असणार आणि माझा सरप्राईजचा व्लॉग वेगळा असणार. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत बघा, पायलला काय मी गिफ्ट देतोय ते. आणि हा हा पूर्ण व्लॉगमध्ये मी ॲक्ट असणार आहे, तर प्लीज मला थोडं बघा, नाही तर स्किप करताना कशाला बाबा ह्याला ऐकायचं आहे, स्किप करू नका, पूर्ण व्लॉग बघा. चला बाय बाय, भेटू आपण डायरेक्ट लोकेशनला. पोचलोय लोकेशनला. लय खराब झाला आहे माझा अवतार एकदम भिकाऱ्यासारखा. आवाज येणार नाही तुम्हाला, दाखवतो तुम्हाला फक्त. तिथून व्हॉइस ओव्हर करणार आहे, मला लाज वाटते. तर बघा आता पुढे. तर मी आलेलो आहे शॉपमध्ये. शॉपमध्ये आल्यानंतर मी मोबाईल वगैरे बघितला आणि त्यांना पहिले सगळ्यात पहिले मी म्हणलं की चार्जर दाखवा. तर तो सगळ्यात पहिले मी चार्जर घेतला मोबाईलचा. मोबाईलचा चार्जर घेतल्यानंतर हे बघा आपला फायनली मोबाईल आलेला आहे. मोबाईल आल्यानंतर मी त्याला ओपन केला, व्यवस्थित सगळं चेक केलं, सिरियल नंबर वगैरे सगळं चेक केलं, मोबाईल ऑन करून बघितला, सगळं व्यवस्थित आहे का बघितल्यानंतर हे बघा आता आमचं बिलिंगचं काम चालू आहे. आणि ह्या प्रकारे मी मोबाईल घेतलेला आहे. तुम्ही बघितलं पण असेल रील्स वगैरे मध्ये की मी पाहिलं काय गिफ्ट दिलं आहे. मोबाईल मोबाईल घेऊन मी तिथून आलेलो आहे आता घरी. तर तुम्ही आता पायलचा व्लॉग बघितलं असेल की आम्ही प्रीमियरला वगैरे गेलो होतो मूवीच्या एका प्रमोशनसाठी. तर मला काय घ्यायला जमलं नाही घरी आलो बाबा मोबाईल लपवायला वगैरे. तर मी ठेवला जरा कपाटमध्ये लपवून ठेवला व्यवस्थित मोबाईलला. तर आज पायलचा बड्डे चौदा जून दिवशी हा व्लॉग रेकॉर्ड होतो आहे. तर आज संध्याकाळी संध्याकाळी बरोबर सात आठ वाजता पायलचा बड्डे होईल, तेव्हा मग पायलला आपण स सरप्राईज देऊ. खूप मोठी गोष्ट घेतलेली आहे आपण त्यासाठी. तर बघू पायलचे रिॲक्शन, मग त्यामध्ये एक ट्विस्ट असणार आहे. तर तिला पण आपण थोडे येड्यात काढणार पहिलं आपण तिला, त्यासाठी बघा तुम्ही कंटिन्यू व्लॉग पुढं. मला आता काही घ्यायला जमणार नाही. आता पायलचा आज बड्डे असल्यामुळं पायल आणि मी दिवसभर सोबत असणार आहे. बड्डेची तयारी करायची, शॉपिंग करायची, डेकोरेशन सामान घ्यायला जायचं आहे, नंतर जेवणाचं वगैरे सगळी तयारी करायची. त्यामुळं आम्ही दोघं दिवसभर सं सोबत असणार आहे. आणि पायलचा हा वेगळा अजून एक बड्डेचा व्लॉग बनणार आहे, त्यामुळं मला काही एवढं रेकॉर्ड करायला जमणार नाही आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटू. Bye bye. Continue vlog बघायला पाहायला बघा आपण सरप्राईज. हा व्लॉग जास्त मोठा नाही होणार, आठ नऊ मिनिटाचा होईल, पण बेस्ट होईल. तुम्ही सपोर्ट करा फक्त मला बास.
मम्मीकडे दिलंय मी सगळ्या गिफ्ट. आता तू काय गिफ्ट देणार आहे?
घेतो की.
सरप्राईज आहे.
ओ किशात, बापरे.
काढून दाखव, काढून दाखव.
मोठी मोठी कॅडबरी वगैरे असणार आहे.
हे हे आम्हाला पण सरप्राईजच आहे.
ए, बोलू नका मध्ये मध्ये, बोलू नका, थांबा. मागणं काढ की, मागणं काढ की. नाही, प्रँक आहे, प्रँक आहे, प्रँक.
हे
अरे ओरडू नका ना.
ओपन कर.
ओ my God,
mobile mobile
नाही नाही,
फिफ्टीन प्रो मॅक्स पडायचं माझ्याकडनं.
पडायचा बाई.
हे आम्हाला पण सरप्राईज आहे, आम्हाला पण माहित नाही काय.
होतंय का नाही चालू
होते होते, झालं झालं.
हा ना, नाही तर प्रँक, खरंच प्रँक असायचं.
रडू नको, रडू नको.
आता फोन पकडून फोटो काढते. फोन पकडून फोटो काढ. हे हे काय करायचं? हे जाऊ दे.
हे आम्हाला पण माहित नाही काय.
मम्मी कसं आहे?
घे फोटो काढ.
फोन पाहिजे. अरे तिकडं बघ पायल. अगं इकडं बघ.
नको रडू, उभी राहा नीट.
दया भाभी बस, दया भाभी बस.
खुशीने येडी नको.
Thank you so much.
Thank you, thank you सगळ्यांचे. ज्यांनी ज्यांनी गिफ्ट आणले त्यांची सगळ्यांचे thank you. माझा पण thank you.
तुला जास्त thank you. तू मला एवढं सरप्राईज कसं दिलं? मला चक्कर बिक्कर येईल ना. हा, अरे मी बेहोश होऊन पडले असते, एवढं मोठं तू गिफ्ट दिलंय.
मग पायलपेक्षा वाटतं मम्मी जास्त शॉक झाली असं मला वाटायला लागलंय.
शॉक होणारच ना, अचानक एवढं मोठं गिफ्ट खोलतोयस म्हटल्यावर.
मावशीला तर झोप नाही येणार.
मावशीला
मावशीला झोप नाही येणार.
अजिबात नाही.
कसं काय हे शक्य, कसं काय झालं?
कसं काय झालं शक्य एवढं?
हे जरा हे का हे जरा तुम्ही जास्त लोड नका घेऊ.
हम्म.
काल रात्री काय म्हणले?
चला चला.
आशीर्वाद दिला ना, आता आता पूर्ण होतील ना जरा. मम्मी हँग झाली मम्मी.
मम्मी गिफ्ट माझ्याच गिफ्ट जास्त हँग झाले पायलपेक्षा जास्त.
अरे मी होईल नाही तर काय होईल?
बोलू आपण, सगळं शांत झालं की बोलू आपण यावरती.
बरं आहे.
तर सगळा कार्यक्रम झालेला आहे. तर तुम्ही बघितलं असलं किती मरणाचा कालवा असतो, मरणाचं काय बोलावं काय करावं काही सुचत नाही आमच्या घरातल्या कार्यक्रमामध्ये. मी काय बोलतोय ते तुमच्यापर्यंत पोचते का नाही मलाच नेमकं कळत नाही. मग मग बोलू का नको, बोलू का नको असं, तर मग नॉर्मल असं व्हिडिओ काढू शकतात जास्त कालवा असला की. तर सरप्राईज
लय कडक पोट वाटत आहे.
कसं पायलचे रिएक्शन वाटलं तुम्हाला सांगा कमेंट करून. तर बघा इथं पायल बसलेली आहे मोबाईल घेऊनच.
मी बघतेय फोटो काढून, असली क्लिअरिटी येते ना कडक एक. मी आता बोलू पण नाही शकत, एवढी भारी क्लिअरिटी ह्याची.
पण पायलपेक्षा सगळ्यात जास्त रिएक्शन मम्मीची होती. <laughs> मम्मी शॉक.
कारण की नाही, मम्मीला असं वाटलं की नाही का कसं काय घेतलं, अशा रिएक्शन होतं. मम्मीला असं वाटलं की मला का नाही सांगितलं, त्याच्यामुळे मम्मीला शॉक झाली.
मम्मीची पण रिॲक्शन बघण्यासारखं होत्या. तुम्ही बघितलं असेल व्लॉगमध्ये. तर काय म्हणायचे पायल तुला सरप्राईज गिफ्टबद्दल?
I am so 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 happy. आता मी सारखा, आता मी झोपताना पण मोबाईल घेऊन बसणार आहे हा, कारण की आम्हाला खूप दिवसापासून घ्यायचं, मला पण घ्यायचा होता खूप दिवसापासून.
तेच पायलला घ्यायचा होता मोबाईल खूप दिवसापासून. तर काय व्हायचं माहिती आहे का, आमचा हा ज्याने आम्ही व्लॉग काढतो तो आहे इलेवन प्रो, सॉरी इलेवन आहे. आणि आता इलेवन घेऊन झाले आम्हाला पाच वर्ष. कधी कोणत्या इव्हेंटला गेलं, कशाला गेलं, तर पायल काय करायची, दुसऱ्या क्रिएटर लोकांचे मोबाईल घ्यायची आणि त्यात फोटो काढत बसायची. ते मला लय वाईट वाटायचं. मग तिला म्हणलं आपण फोर्टीन घेऊ. आपण फोर्टीनच्या वेळेस झालं पुढं की नाही का जरा मॅनेजमेंट नाही झालं. आणि नंतर घ्यायला गेलो तो फ फिफ्टीनच्या वेळेस तर फोर्टीन बंद झाला पूर्णपणे. फोर्टीनचे नेक्स्ट सिरीज सगळे बंद झाले. मग म्हणलं आता नाही तर म्हणलं फिफ्टीनच घेऊ. मग ते त्यात आमचं मग आलं लग्नाचं आलं, लग्न झालं, त्यात सगळा खर्च वगैरे झाला, ते अजून थांबलं मोबाईलचं. आणि फायनली म्हणलं मग आता पायलला गिफ्ट देऊन टाकू आपण, गिफ्ट देऊन टाकू आपण बड्डेला. तर हे एकच सरप्राईज आहे. पुढचं जर बघू झालंच तर.
Thank you so much.
तर चला आता आम्ही हा व्लॉग इथंच ठेवतो, कारण पायलला बड्डेचा व्लॉग पण एंड करायचा आहे अजून. त्यामुळे बाय बाय. मग मी कमेंट करून सांगा कसं वाटलं माझं सरप्राईज पायलसाठी दिलेलं.
मी सांगते ना कमेंट करून, मला तर खूप आवडलंय,
डोळे बघ माझे लय घाण झाले, तुम तोंड लय काळ पडले.
कारण की आम्ही आणि मला माहितीच नव्हतं की Pratik कधी व्लॉग करतोय म्हणून.
अक्षरशः आहे ना कालपासून पळापळ होती.
आणि मी पण आता दोन दिवस झाला ना की नाही का मी मोबाईल म्हणजे नाही का ह्याच्या गडबडीमध्ये होते बड्डेच्या, परत नाही का आम्हाला भरपूर तयारी करायच्या होत्या ना.
मोबाईलचा स्क्रीन कार्ड तुटला इथून, मग दिसलं का?
हा हा चीर पडली एक. तर मग ना मी पण लक्ष दिलं नाही, म्हणजे मी गॅलरीत बघितलंच नाही की ह्याने कधी व्लॉग केला काय असं तसं. सो.
तर कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. आणि इथून पुढं अशीच आमच्या अजून ब्लॉग येतात, तुम्ही सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा. Thank you. Love story part लवकरच येणार आहे, पण आता हे बड्डेचे सरप्राईजचे अजून एक ब्लॉग, भरपूर ब्लॉग असे पेंडिंग आहेत एडिट करायचे, ते एडिट करून पोस्ट होतील. त्यानंतर आम्ही लव्ह स्टोरीचा ब्लॉग निवांत घेऊ. आणि कसं आलं मित्रांना, मी लय दिवसांना मित्राला भेटलो ना, तर तिथं मित्रांच्या एका मित्र म्हणलं की माझ्याकडे सगळे फोटो आहेत अकरावीपासूनचे, ते तुम्हाला पाठवतो मी. तर तो पाठवतो, त्याची वाट बघतोय, त्यामुळे आम्ही थांबलो आहे लव्ह स्टोरी ब्लॉगला, कारण तुम्हाला फोटो दाखवणं महत्त्वाचं आहे या व्लॉग लव्ह स्टोरीमध्ये, त्यामुळे थांबलो आहे. लवकरात लवकर पार्ट टू येईल, तुमची कमेंट वाचतोय आम्ही, पार्ट टू लवकर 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 म्हणून येईल लवकर. तर बाय बाय, कमेंट करत राहा, सपोर्ट करत राहा.
बाय. सबस्क्राईब चॅनल नक्की करा. जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब बटन आमच्यासाठी खूप मोठं असतं. एक पायाला गिफ्ट द्या तुम्ही सबस्क्राईब करून. Bye bye.